शैक्षणिक उपक्रमांचे माहेरघर कोल्हापूर मनपाचे टेंबलाईवाडी विद्यालय. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या करवीर नगरीत सर्वप्रथम शाहूंच्याच आशीर्वादाने शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणाचा कायदा झाला. त्यांचाच वसा आणि वारसा पुढे चालवत प्राथमिक शिक्षण समिती कोल्हापूर महानगरपालिका यांनी कोल्हापुरातील गोरगरीब मुलांना गुणवत्तापूर्ण, दर्जेदार व मोफत शिक्षण मिळावे या उदात्त हेतूने अनेक शाळा स्थापन केल्या. यातीलच एक शाळा म्हणजे टेंबलाईवाडी विद्यालय, कोल्हापूर. प्राथमिक शिक्षण समिती संचलित मनपा टेंबलाईवाडी विद्यालय, शाळा क्रमांक तेहतीस या शाळेची स्थापना दोन जून एकोणीसशे त्रेपन्न रोजी झाली. शाळेच्या परिसरातील बहुजनांच्या मुलांना गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षण देणारी शाळा म्हणून ओळखली जाते. सध्या शाळेचा पट एक हजार एकशे बेचाळीस इतका असून गेली सात ते आठ वर्ष पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत या शाळेचे विद्यार्थी राज्य व जिल्हा गुणवत्ता यादीत चमकत आहेत. शाळेला भव्य क्रीडांगण असून गुणवत्तापूर्ण शिक्षणाबरोबरच विविध क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धा यामध्ये शाळेतील विद्यार्थी दैदिप्यमान यश संपादन करत आहेत. नृत्य, गायन, कथाकथन, चित्रकला अशा विविध उपक्रमामध्येही विद्यार्थी उल्लेखनीय संपादन करत आहेत. शाळेत इयत्ता पहिलीपासूनच स्पर्धा परीक्षांची तयारी घेतली जात असून मराठी व सेमी अशा दोन्ही माध्यमाची माध्यमातून शिक्षणाची सोय आहे. शाळेमध्ये सध्या मुख्याध्यापकासहित पंचवीस शिक्षक कार्यरत असून ज्ञानदानाबरोबर शाळेच्या भौतिक सुविधांमध्ये वाढ व्हावी यासाठी धडपडत आहेत. शाळेला केंद्र शासनाच्या उपक्रमातून इनोव्हेटिव्ह सायन्स लॅब तसेच I C T अंतर्गत अद्ययावत कम्प्युटर लॅब मिळाली आहे. भौतिक सुविधांच्या पूर्ततेसाठी शाळेने प्रचंड लोकसहभाग मिळवला असून आमदार फंडातून तसेच लोकवर्गणीतून शाळेला नवीन वर्गखोल्या उपलब्ध करून दिल्या आहेत. अशा प्रकारे सुजाण व संस्कृत पिढी घडवण्याचे दर्जेदार शिक्षण देत शाळेची वाटचाल दिमाखात सुरू आहे.